हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर तन्मय आरोही सकाळी शाळेत गेले, त्याच्यानंतर तनिष्का आत्ता आली, थोडा वेळ झाला 2 वाजता, जेवण वगैरे झाले. तर फरशी पुसायची बाकी आहे. तुम्हाला आवाज येत असेल, वरती काहीतरी काम वगैरे चालू वाटतं, त्याच्यामुळे आवाज येतोय. कुठे चालू आहे माहीत नाही मला, पण काहीतरी काम चालू आहे, तिथलाच आवाज येतो ड्रिल मशीनचा वगैरे. तर भांडे वगैरे घासायचे आहेत, तर भांडे काय जास्त नाहीत. आणि आज मी जेवणामध्ये काय बनवलं होतं सांगते. तर कढी भात आणि भाजी चपाती एवढं बनवलं होतं. म्हटलं रोज रोज वरण वरण बनवण्यापेक्षा कढी भात बनवावे. तर कढी भात चांगला लागला. मी का भात खाल्ला नाही, कारण मी का म्हणजे असं मूड असला की खाते, मूड नसला की खात नाही, असं होतं. त्याच्यामुळे आज मी भात नाही खाल्ला, पण हे बोलत होते की कढी छान झाली आहे म्हणून. तर तनिष्का आत्ता शाळेतून आली आहे. तर किचनमध्ये भांड्याचा पसारा तसाच आहे. तर आता मी घासायला चालले. हे बघा, फरशी पुसायची. तर तनिष्काला फरशी पुसायला लावणार आहे आज मी, कारण भांडे आहेत जरासे त्याच्यामुळे. आणि मला ना झोप लागल्यासारखं होतं. सकाळी पण मी उशिरा उठले, कारण मला तनिष्काला टिफिन द्यायचं होतं, तरी पण उशिरा उठले, कारण जेवढी झोप काय माहिती आज झोपच लागते आणि असं वाटतं की झोपून राहावं, झोपून राहावं, उठूच नाही असं वाटायला लागले. पण ठीक आहे, आता TV बघत बसलो होतो थोडा वेळ, बराच वेळ TV वगैरे बघितले. त्याच्यानंतर मशीन तर मी सकाळीच लावली होती, पण आता एकदा फिरवायचं, चांगलं पाणी टाकले, निरम्याचं पाणी काढून टाकलं, चांगलं पाणी टाकलं, तर ते एकदा फिरवायचे, त्याच्यानंतर कपडे ड्रायला टाकायचे. आणि किचनवरती भरपूर असा पसारा आहे, ते तुम्हाला दाखवते. हे बघा, किचनवरती किती पसारा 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 आहे सगळा. हे बघा, हे भांडे घासायचे हे सगळे, हे त्यांनी फुटाणे आणून ठेवलेत, हे कोथिंबीर, हे सगळे भांडे घासायचे, किचन साफ करायचं अजून. हे मध्ये बाहेर गेले त्याने 2 दिवसासाठी, त्यातून मिठाई आणली होती. आज कांदा बटाट्याची भाजी बनवलेली, हीच मुलांना तन्मय आरोहीला टिफिनला दिली. त्याच्यानंतर इकडे भात बनवला होता आणि आज वरण नव्हतं बनवलं तर कढी बनवली होती, तर त्यातली एवढी कढी संपली, एवढीच राहिली, ती आता होऊन जाईल संध्याकाळी. तर इकडे म्हटलं तर मशीन वगैरे चालू केलेली आहे, फक्त आता कपडे ड्रायरला लावायचे आहेत. आणि आभाळ आले बाहेर भरपूर, पाऊस कधी पण येऊ शकते, पावसाचा काय भरोसा नाही आहे. तर ड्रायरला कपडे लावायचे. तनिष्काची बॅग मॅडम इथं आणून टाकले, हे कपडे धुवायचे आहेत, ते कपडे ऑलरेडी धुतलेले आहेत, परत हे कपडे धुवायचे आहेत अजून. एवढा सगळा नुसता पसारा पसारा आणि साफसफाई.
मम्मा, मी AC लावून तिथं झोपणार आहे.
हां चालतं.
आज एक्झाम संपली.
मी AC लावून तिकडे झोपणार आहे आज, एक्झाम संपली आहे अशी बोलते. आणि आज बोलते मला ट्युशनला जायचं नाही, आराम करायचा आहे. म्हटलं की ठीक आहे, आता तिला आज जायचं नाही तर आजचे दिवस राहू देते. आणि घर आहे ना ते आता साफसफाई करायला आले, कारण खूप दिवस झाले साफसफाई केलेलीच नाही आहे. आणि आता यावेळेस जी साफसफाई करायची ना ते एकदम डीप क्लिनिंग करायचं आहे, कारण डीप क्लीन करायचं सगळं, भांडे वगैरे सगळे घासून घ्यायचे. तर तुम्ही कोणाला तरी बघते हाताखाली, म्हणजे कसं मदत करायला कोणतरी भांडे वगैरे घासायला फक्त, आणि बघूया कोण भेटतंय का ते. कारण ना आता जास्त कोणी कामाला भेटतच नाही आणि भेटलं ना तरी असं म्हणजे आपल्याला पाहिजे तसं काम कोण करत नाही, त्याच्यामुळे मग मी जास्त नादीच लागत नाही. पण आता साफसफाई करायची म्हटल्यानंतर एवढी सगळी जास्त साफसफाई आता करायची, त्याच्यामुळे मी म्हणते की कोणाला तरी हाताखाली घेऊन करते. बघूया कोण भेटतंय की नाही भेटत आहे ते. उठ ग पोरे पोरे. तनिष्काच्या डोक्यात एवढा डॅन्ड्रफ झालाय, बापरे. तरी सारखं कंटिन्यू लक्ष असते आणि या 4-8 दिवसामध्ये लगेचच डॅन्ड्रफ एवढा म्हणजे एवढा पण नाही झाला, पण थोडासा झाला आहे. तर आता त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. आता तिचं डोकं धुते पहिलं. आंघोळ केली सकाळी शाळेत जाताना, फक्त आता खाली मुंडी करून तिचा केस वगैरे धुवून घेते चांगले. चल हा, ती बोलते मी झोपले, मला दाखवू नको.
ते टाकलं तर मी सगळं व्हिडिओ डिलीट.
<laughs> अवघड आहे बाई. गावी आता सगळे लक्ष्मी आईला व्हायला त्याला चाललेत, तिकडं काय नाही, लक्ष्मी आई नाही, काय नाही, काय नाही. श्रावण महिना चालू होतोय. श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर नॉनव्हेज पोट भरून खाऊन घ्यायचं. नंतर 1-1.25 महिना खायला भेटत नाही, म्हणजे गणपती गेल्यावरच खायचं, त्याच्या अगोदर पण नाही, नंतर पण नाही. नाही, गणपती गेल्यावर खायचं. तर आता 1 महिना चालते की वे, तसं मग आपण कुठं जास्त खातो. अगोदर हे श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर एकदा मस्त असं हॉटेलमध्ये जाऊन यायचं.
मम्मा आज ते बनवायचं का नूडल्स?
चालतंय.
आज काय ते वेगळं करू.
हो का? आता उठ की हवाच मारत बसायचंय.
परत दाखवा मग. <laughs>
<laughs> असं लाजल्यावर कसं व्हायचं? ठीक आहे, चला भांडे घासून घेते. तुमच्याशी बोलत बोलत कंटाळा तर लय आलाय भांडे घासायचा. काय माहिती काल पण आपल्याला एवढाच कंटाळा आलता ना गं. काल पण मला असाच कंटाळा आला होता एकदम, काहीच करावं असं वाटत नव्हतं, काहीच करू वाटत नव्हतं.
मी सारखं करते.
पण ते बळ बळ काल काम केलं होतं. आज पण असं झालं, नुसतं कंटाळा आला कामाचा. पहिल्यांदा असं झालं की कामाचा कंटाळा आला आणि काहीच करू वाटेना गेलं, पण तरी पण काम केल्याशिवाय भाग नाही. तर आता चला काम वगैरे करून घेते.
मी त्या विषयाला तिथे मोबाईल बघत.
हां, तर चला आता मी भांडे घासून घेते. तनिष्काला मी उगं म्हणलं होतं की फरशी पुसायची, फरशी पुसून घे. तिला लय टेन्शन आलं होतं, कारण तिला शाळेतून आलं ना की कंटाळा येतो आणि तिला झोपावं असं वाटतं जरा वेळ, त्याच्यामुळे तिला लय टेन्शन आलं होतं फरशी पुस म्हणलं. पण ती यायच्या अगोदरच मी फरशी वगैरे पुसून घेतले. आणि जास्त कसं आता तिला अभ्यासावरती मी जास्त कॉन्सन्ट्रेट करायला लावते, कारण <laughs> आता 7वीला आहे ती आणि 8वी 9वी 10वी तर 2-3 वर्ष राहिले, तर 10वीमध्ये जास्त मार्क आले पाहिजेत, त्याच्यामुळे तिला जास्त अभ्यासामध्ये कर म्हणते.
आताच दहावीचं काढायला लागले दहावीचं.
तर त्याच्यामुळे फरशी वगैरे झाली ती पुसून. मैत्रीण आली ती एक, तर तिच्यासोबत बोलत बसले बराच वेळ, त्याच्यामुळे ते भांडे तेवढे राहिलेत. तर आता भांडे घासून घेते, बाकीचं फरशी वगैरे सगळं. तर आता मी भांडे वगैरे घासून घेते आणि बाकीचं आहेत, बाकीचं म्हणजे बाकीचं काही नाही. तर त्याच्यानंतर मी थोडासा आराम करणार आहे. आणि केसाला विचार करते आज तेल लावावं, काय माहीत केस थोडेसे असं म्हणजे मेहंदी पण लावायचे, पांढरे पांढरे झाल्यासारखे वाटायला. आता बघूया कधी मेहंदी लावायला भेटते ते. तर आता मी केस वगैरे धुतले, कारण तुम्हाला बोललेली की मेहंदी लावायची मला म्हणून, आणि मेहंदी वगैरे लावली तर की मेहंदी लावली पण धुतली पण सगळं झालं आहे. तर हे मॅक्सी जे आहे ना गाऊन, तर तो काढला होता, जुना गाऊन होता तो, म्हणून असंच काढला होता केस वगैरे पुसायला. तर हे बघा एवढी मेहंदी राहिली, एवढी मेहंदी राहिली आहे. तर आता मी बोलली की आता यांना लावेल ही मेहंदी, तर ही सकाळी लावेल त्यांना, किंवा मग आत्ता बोलले तर आत्ता लावेल, कारण आता हे उशिरा येणार झाले, आत्ता तर नाही लावू शकत, पण उद्या लावेल. आणि इकडं तन्मय, आरोही, तनिष्का TV बघत बसलेत. हे तिघंजण हातरून वगैरे टाकून झालेले. आणि तास म्हटलं तर टाईम बराच झाला आहे, कारण मला मेहंदी लावली होती आणि मी 3 तास ठेवली, तर मी मेहंदी 3 तास ठेवली, त्याच्यामुळे वेळ झाला आणि आत्ता धुतली आहे मेहंदी. मग आता म्हटलं की आता धुते आणि भांडे वगैरे घासले, जेवण वगैरे मेहंदी लावून जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग भांडे वगैरे सगळं घासून घेतले, लगेच किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि आता फक्त राहिले केस वगैरे पुसायचे, तर आता केस वगैरे पुसते आणि केस रंगलेत की नाही ते तुम्हाला पण दाखवते, मी पण बघते, ठीक आहे. कारण ह्यावेळेस ना मी दुसरी मेहंदी लावली, तर यावेळेस मी नुपूर मेहंदी आणली होती. प्रत्येक वेळी मी निशा मेहंदी लावते, पण यावेळेस मी नुपूर मेहंदी लावली होती. तर यावेळी बघूया आता केस रंगलेत की नाही ते.